हाय हॅलो नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर वाजले आहे संध्याकाळचे चार आणि <laughs> संध्याकाळचे चार वाजले आहेत आणि दुपारची वेळ आहे. तर आता आम्ही बसलो आहोत आराम करण्यासाठी निंबाऱ्याच्या आणि सीताफळाच्या झाडाखाली. खूप सुंदर अशी सावली आहे. आणि हे बघा, हे हे बघा, हे दोन पिल्ल माग इकडनं तिकडनं प पळत आहेत. छानपैकी अशी थंड हवा सुटलेली आहे. आणि इकडं आमचं अजून एक माणूस काम करत आहे भिंत खोलण्याचं. तर फायनली आम्ही तीन भिंती खोललेल्या आहेत दोन दिवसामध्ये. त्या साईडची आणि इकडची आणि समोरची अशी तीन भिंती खोललेल्या आहेत. आणि सर्व विटा नवीन घर बांधण्यासाठी नेलेल्या आहेत. आणि इकडं आमची घरातली जुनी चूल, हे बघा इथं चूल होती, ती पण आता खोलायची आहे. आणि इथं छानपैकी असं सीताफळाचं झाड आहे, त्याला सीताफळं पण लागलेली आहेत. आणि असं निंबाऱ्याचं खूप छान अशी थंड हवा येते. सूर्य पण माळवायला निघालेला आहे, चार वाजलेले आहेत. आणि सर्वजण आता दुपारची वेळ आहे त्याच्यामुळं बसलेले आहेत आराम करत. इकडे एक माणसाचं काम चालू आहे विटा काढण्याचं. रस्त्याने मस्तपैकी लोक फिरायला चाललेले आहेत. आणि इकडे लावलेलं आहे शेत, ते आहेत फरसवाल. आणि इकडे लावलेले आहेत झेंडू, यांना दसऱ्याला खूप छान अशी फुलं येतात. हे बघा इकडे लावलेलं आहे खुरासणी, आळूची भाजी आणि छान असं गुरतुल्याला बघा किती सुंदर अशी फुलं आलेली आहेत. दीदी सगळीकडे हिरवगार असं गवत उगलेलं आहे. इथे एक सीताफळाचं झाड आहे, त्याला पण सीताफळं लागलेली आहेत. हे बघा इथं दोन तीन आहेत, दोन तीन नाही भरपूरच लागलेली आहेत. अशा प्रकारे आमचं जुनं घर खोलायचं काम चालू आहे. आज नाही उद्या, उद्यापर्यंत पूर्ण असं खोलून होणार आहे. खूप जुनी आठवण होती या घराची, ती आता संपणार आहे. <laughs> का रे?
इकडं पण असं सुंदर असं वातावरण झालेलं आहे संध्याकाळचं आणि काम करून पाय पण दुखायला लागलेले आहेत आणि खूप असा थकवा आलेला आहे. भरलेली आहे पाण्याची टाकी. इथे आहे इंजन, इंजनानेच पाणी भरलेलं आहे टाकीमध्ये. हे पेट्रोलवरती चालतं हे इंजन. आणि विहिरीमध्ये पाणी किती आहे ते मी दाखवते. एवढं असं पाणी आहे, विहीर भरलेली आहे. पावसाळ्याचे दिवस आहे त्यामुळे विहिरीमध्ये भरपूर असं पाणी आहे. आणि इथे टाकलेली आहे ग्रेट. हे मी कालच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं का इथं ग्रेट टाकलेले आहे म्हणून. आणि इथला पाण्याचा खड्डा आहे. उन्हाळ्यामध्ये ज्या वेळेला विहिरीचं बांगडी टाकायचं काम चालू होतं त्यावेळेला हा विहिरीचा खड्डा खोदलेला होता. आणि इकडं ज्या वेळेला घर बांधायचं प्लॅन झालं त्यावेळेला पाणी साठवण्यासाठी तो खड्डा खोदला होता. आणि ह्या विटा आम्ही पहिल्याच ब विट भटीवरनं मागवलेल्या आहेत, चार हजार विटा. आणि हे बघा, हे असे दोन ते तीन ढीग आम्ही हे घर खोलायला घेतलेलं आहे. तर ह्या ह्या आणि ह्या आणि तिकडचे ते दोन ढीग आम्ही डोक्यावरती आणलेले आहेत फायनली. तर इकडे हे बघा, हे बोरीचं झाड आहे. या बोरीला खूप अशी गोड अशी बोरं लागतात ना. इकडं आमच्या घराच्या मागच शेत आहे. तर इथं हे हे म्हणजे भाताचं शेत आहे आणि पाऊस नसल्यामुळं ते पूर्ण असं सुकलेलं आहे. आणि खाली जे दिसत आहे ते खाली आमची शेतं आहेत. आणि इकडं पण एक मागं शेतामध्ये दुसऱ्यांनी घर बांधलेलं आहे. आणि इथे जी मागं जागा आहे इथे पण आम्हाला पडव्या बांधायच्या आहेत. पडव्यांचं काम आम्ही जसे पैसे येतील तसं करणार आहोत. सध्या पैसे नाही. हे जे घर आहे ते आमचं घरकुलाचं घर आहे. हे जे आम्ही बांधायला घेतलेलं आहे आमचे, तर ते घरकुलाचं घर आहे. तर घरकुलाचे पैसे, काही आमचे साठवलेले पैसे, अशा प्रकारे आम्ही ते बांधणार आहोत. तर या सर्व विटा दोन दिवसापासनं आम्ही तीन माणसं डोक्यावरती आणत आहे आणि कामाची सवय नसल्यामुळे पाय पूर्ण असे दुखायला लागलेले आहेत. तर गावाकडं मुंबईमध्ये म्हणजे कसं घरात आणि दुकानात, त्याच्यामुळं काही एवढं काही वाटत नाही. आणि इथं म्हणजे दिवसभर एवढ्या डोक्यावरती विटा आणायचं म्हणून पूर्णपणे असं थकवा आलेला आहे. आणि निसर्ग गावाकडे येण्याची मज्जाच काय वेगळी आहे. म्हणजे खूप थंड असं वातावरण आणि चविष्ट असं जेवण खायला मिळतं.
त्यामुळं खूप छान असं वाटतं. गावाला आल्याच्या नंतर मुंबईकडे जाण्याची इच्छाच होत नाही, पण काही मजबुरी असल्यामुळं राहावं लागतं. अजून दोन ते चार वर्ष असं आम्ही राहणार आहोत, त्यानंतर पूर्णपणे गावाला शिफ्ट होणार आहोत. तर हे बघा, असं छानपैकी वातावरण आहे आणि इथे आम्ही तिथे दोन डेपो टाकलेले होते. तुम्हाला इथे दोन एक ग्रेडचे ग हे टाकले होते, डेपो टाकले होते. तर आज काम चालू करायचं होतं. काल रक्षाबंधन होते, त्यामुळे मिस्त्री आले नव्हते, आज येणार होते. तर आज पण आले नाही, तर त्यामुळे ते माल पण बनवायचं राहिलं नाही, तर कामाला आजच सुरुवात करायची होती. आणि इथं त्यासाठी आम्ही तयारी पण करून ठेवली होती. पाण्याची टाकी पण इथे अशी भरून ठेवली होती आणि या नळीने असं पाणी काढणार होतो. म्हणजे पूर्ण तयारी झाली होती, पण मिस्त्री नाही आल्यामुळे ते काम थांबलेलं आहे. बघा, कडुनिंबाचं झाड, इथं बोरीचं झाड, इथं बाबळीचं झाड, इकडं बोरीचं झाड, सगळीकडे नुसते झाडच झाडं आणि खूप असं छान असं प्रदूषण आणि खूप असं सुंदर असा निसर्ग. संध्याकाळचे चार वाजलेले आहेत, म्हणजे खूप असं सुंदर असं थंड हवा सुटलेली आहे. आणि मुंबईमध्ये नु नुसता गाड्यांची प्रदूषण, त्यामुळं नुसतं गरम गरम आणि इकडं निसर्गाची हवा एकदम सुंदर असं. तर हे बघा, इथं एक रुईचं झाड आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. चला बाय.